हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर झालं असं होतं की नवीन मशीन घेतली, त्याच्यामुळे काय झालं की मशीन मी त्या घरात ठेवले. आपल्याला कसं असतं ना, नवीन असले की नवीन गोष्ट म्हणजे काही कुठं ठेवून कुठे नको असं होतं. ते नव्याचे नऊ दिवस म्हणतात ते. मग त्याच्यामुळे काय झालं, जुनी मशीन मी आज इकडे आणली, नवीन मशीन आली त्याच्यामुळे इथे आणून ठेवली इकडच्या बेडरूममध्ये. म्हटलं ही मशीन फक्त पिको फॉलसाठी वापरूया, तर मग इकडे ठेवली तरी चालेल, कारण स्विच जशा असतील का नाही बेडरूममध्ये किंवा रूममध्ये तसं ते मशीन ॲडजस्ट करावे लागणार होते. आणि मला वाटलं की नवीन मशीन येईल मला चालू करता, कारण जुनी मशीन आहे तर नवीन लगेचच म्हणजे वापरता येईल, म्हणून मी तिथंच ठेवली. म्हटलं आजचा ब्लाऊज याच्यावरती शिवायला स्टार्ट करूया, म्हणून सगळं रेडी करून ठेवलं. आणि कशाचं काय, आता पुढे तुम्हाला ती गंमत समजणारच आहे की नेमकं होतंय काय माझ्या बाबतीत. त्याच्या आधी म्हटलं इकडचं थोडासा जो पसार आहे ना तो म्हटलं आवरून घेऊया, कारण की इकडे आता मी सगळं आणून ठेवलं आहे. तो छोटा टेबल आहे तो तिथे ठेवला, त्याच्यावरती रुद्रची ह्यांची बॅग ठेवली, साईडला रुद्रची खेळणी ठेवली, मशीन तिथं साईडला ठेवली, स्विचच्या खाली तिथं स्विच आहे त्याच्यामुळे तिथं मशीन जॉईंट करता येईल. आणि बेडसुद्धा ह्या साईडला केला. बेड आधी तिकडच्या साईडला होता, जिथे आता टेबल आहे ना कपड्याचा तिथे होता. तर तो टेबल आता बऱ्याच जणांना वाटते की हा टेबल आहे ना तर त्याच्यावरती कटिंग आणि स्टिचिंग दाखवावं, तर तो टेबल बराच मोठा आहे, उंची पण आहे आणि थोडा प्लास्टिकचा मध्ये मध्ये थोडंसं वेगळं आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यावरती येत नाही. म्हणून मग आता ते सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करून मशीन मी आता नवीन मशीन आहे ना ती त्या रूममध्ये ठेवणार आहे. सगळ्यात पहिले ह्याच्यात घालायचं, त्याच्यानंतर इथून हा बॉबिन पहिल्यांदा आपण भरूया, आधी बघूया.
हम्म.
बॉबिन भरायला असा की असा आहे नेमका असा ना, पहिल्यांदा असा टाकून बघते, तीन चार तिडं टाकलं.
हम्म.
आता हे असं घ्यायचं, इथं टाकलं, हे सोडलं, आता हे खाली लावलं. आता इथून ही बॉबिन धारा अडकवायचा, चालू करते आता. नाही तर भरत नाही व्यवस्थित, बरोबर नाही भरत आहे,
उलटा उलटा तर नाही झालं ना?
नाही काय होतंय काहीच कळना. हेच सांगते ना मी की असं मला जमत का नाही हे.
इथं टाकलं. हां, आता हे पण नट फिट आहे.
हं.
आता तो माणूस काय म्हटला, हा नट फिट करायचा, हां आता हा पण टाईट आहे नट.
टाईट करायचा. हं.
आता असं मी जाय ना का ते
जास्त टाईट केला तू.
नाही बघू बरं.
कसं होईल, कसं होईल, कसं होईल? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ही जी आहे ना, आता मोटर चालू केलं केलं हे फिरायला पाहिजे, पण ही मोटर चालू केलं केलं काय झालं?
हे पकड. हं.
काय का अर्धीच भरली, अर्धीच्या पुढे कसं आहे ना, नाहीतरी चाकूच चालतंय.
बस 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 बस.
तर आता ही गरम झाली का मोटर? बघू, मोटर गरम झाली आता, झाली गरम.
थोडी.
माझं चालूच नाही केली तोवरच थोडी वाईट म्हणल्या, दोन तीन तास मशीन चालल्या कसं व्हायचं मग, पिटून उठेल की पार.
आवाज त्याच्यात जातो तुझा तसाच.
जाऊ दे. ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे. ही बॉबिन आहे, ह्याच्यामध्ये आता टाकायची आणि इकडे घ्यायचं. अशी जाम नाही बसते माझी बॉबिन अशी, सगळ्यांच्या बॉबिन असं वर केलं की निघत नाही, माझं निघत आहे.
पुढे गेला.
तर इथं मी खालच्या साईडला बघा व्यवस्थित बा बॉबिन पॅक करते, पण ती बॉबिन आहे ना आतमध्ये आपण ज्यावेळेस उचलून धरतो धागा त्यावेळेस तो धागा वरच्या साईडनीच पळतोय, म्हणजे तो लूज आहे आणि तो कशामुळे होतोय ना काहीच कळत नाही. तसं लूज बॉबिन तर टाईटच भरलेली आहे, धागा निघतसुद्धा नाही आहे, पण तो ज्यावेळेस वरती उचलते आणि बघा आता स्टिचिंग करताना कसं होतंय दाखवते इथं आता.
तर बघा इथं आता ज्यावेळेस मी इथं शिलाई सुरुवात केली नाही त्याच्यावेळेस वरतून तर व्यवस्थित जाते शिलाई, पण खालच्या साईडनं काय होतं ना असा घोळ येतोय, म्हणजे असं लूज पडते शिलाई. तर ते कशामुळे होते काही कळत नाही. आणि सुरुवातीला असं होतंच, मागच्या वेळी मला सुद्धा हाच अनुभव आलेला आहे. सुरुवातीला माझं असंच व्हायचं सेम, पण नंतर नंतर यायला लागलं. मग आता काय माहीत कधी जमते, तर बघू आता जसं असेल तसं करत राहायचं, म्हणजे हळूहळू करावं लागेल. मला वाटलं होतं मी इथं मशीन ठेवली, मला वाटलं मला एकदम येईल, पण ते काही जमत नाही आहे. आता हे शिकण्यामध्येच माझे बरेच दिवस जाणार आहेत असं मला वाटायला लागले. मी इतक्यांदा ट्राय केलं की माझं डोकं जड झालं होतं अक्षरशः, की मी इतक्या वेळ ट्राय केलं, अगदी एक एक तास, परवासुद्धा एक तास बसले, कालसुद्धा एक तास, आजसुद्धा एक तास. पण बॉबिन तर आता भरता यायला लागली, पण ती खाली व्यवस्थित लावता येत नाही आहे आणि शिलाई व्यवस्थित जात नाही. तर आता बघू कसं होतंय पुढं. पण आता मला दुसरंच करावं लागणार होतं, कारण की हा जो ब्लाऊज आहे ना हा ब्लाऊज मला उद्या सकाळपर्यंत द्यायचा होता. मी त्यांना सांगितलं होतं, बरेच दिवस झालं हा ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आले होता. राखीच्या वेळेस जे आले होते ना त्यांचाच हा ब्लाऊज आहे. त्यावेळेस मी दोन शिवून दिले, हा तिसरा होता आणि अजून त्यांचे तीन चार आहेत. मग ते म्हटल्या की ते बाकीचे आहेत ते नंतर दे लेट, पण हा जो आहे ना तो डेली यूजसाठी मी साडी यूज करणार आहे तर तो देऊन दे. म्हणजे आता मला डेली यूजसाठी सगळे लोकं वगैरे येतात ना, त्यांच्या घरी पाहुणे वगैरे येत असतील, तर त्या बोलल्या की मग यूज करायला बरी पडते, जरा नवीन दिसेल, म्हणून मग आता मला हा देणं भाग होतं. तर मशीनच्या नादाला लागून फायदा नाही आहे. मशीनच्या जर नादाला लागली त्या तर ते शिकण्यामध्येच माझे अजून किती दिवस जातील माहीत नाही. मग त्याच्यामुळे नंतर आम्ही म्हटलं की मशीनची जागा आपण चेंज करू, आपली जुनी मशीन आधीची आहे ना ती आपल्या आपल्या आधीच्या जागेवरती आणून ठेवू, त्याशिवाय काय ते पुढचं होणार नाही, कारण पेंडिंग कामं भरपूर आहेत. साड्यासुद्धा पिकोफॉल करायच्या भरपूर पडल्यात आणि ब्लाऊजसुद्धा भरपूर, म्हणजे अक्षरशः सात आठ ब्लाऊज आता पेंडिंग आहे शिवायचे. आणि त्यात मी उद्या गावाला वगैरे गेली तर माघारी येईपर्यंत आठ दिवस जातील. त्याच्यामध्ये नंतर आल्यानंतर पण लगेच काही शिलाईचं काम करता येत नाही, थोडं घराची साफसफाई करण्यामध्ये एक दोन दिवस निघून जातात. पुन्हा व्यवस्थित रुटीन लागेपर्यंत मग तोपर्यंत बायका ओरडतील की किती दिवस झाला आम्ही दिलंय वगैरे. त्याच्यामुळे मग आता हे करणं भाग होतं. तरी तर पटपट मी त्यांचा जो डेली यूजचा जो ब्लाऊज होता ना त्याचं मी इथं घेते कटिंग करून, कारण की मग तो लगेचच मी शिवून घेणार आहे संध्याकाळी. आणि तसं या शनिवार होता त्यामुळे त्यांचा उपवास होता, तर दिवसाचं एवढं काही काम नव्हतं, स्वयंपाक वगैरे काही जास्ती करायचा नव्हता, पण संध्याकाळी करावा लागणार होता. आणि आताचा हा टायमिंग सहाचा होता, तर मी माझी जी जुनी मशीन होती ती इथं आणून ठेवली, जी की तिकडं ठेवून नेऊन ठेवली होती पहिल्या दिवशी. इतका आनंदाने मी मशीन तिकडं नेली आणि नवीन मशीन इथं आणून ठेवली. पण मला वाटलं नव्हतं की पुन्हा मला हे सगळं चेंज करावं लागेल. तर आपण ठरवतो ना तसं कधीच काही होत नाही, कधी कधी कमी जास्त होतच राहतं.
आणि ह्या मशीनकडे मी लक्षच दिलं नाही. ती मशीन घेतली ना तेव्हापासून तिच्याकडेच म्हणजे चालू आहे माझं. ह्याच्यावरती केली एक दोन साडी पिको फॉलन मध्ये थोडंसं काम आलं होतं ते पण ह्याच्यावरती केलं, पण बेडरूममध्ये बसूनच केलं, त्याच्यामुळे इकडं यायची गरजच नाही लागली. आणि मलाच कळत नाही की मला नवीन मशीनमध्ये काय प्रॉब्लेम होतो आणि काय येत नाही चालवायला. तर म्हटलं जाऊ दे. आणि ह्याच्यावरती मग काय झालं, सगळा पसारा मी इकडे या टेबलवरती मांडला. आता हे सगळं क्लीन करून मगच सुरुवात करावी लागणार होते. तर मग सुरुवात केली. म्हटलं आधी हे खालचं व्यवस्थित ठेवते, त्याच्यानंतर ते मशीन खाली घेते आणि मशीनच्या वरचं जे सामान आहे ना ते सुद्धा व्यवस्थित करते, म्हणजे कसं सगळं बरोबर होऊन जाईल. तर आता हे मी कपडे वगैरे इकडे सगळे ठेवलेली. तर आपण नेहमी असंच करतो, नवीन आलं ना आपण जुन्याला विसरतो. तर मी काय करते बघा, माझ्याकडे ज्या दोऱ्याच्या रील असतात, आपण गुंड्या म्हणू किंवा रील, तर ते व्यवस्थित मी पॅक करून माझ्या डब्बा जो आहे ना त्याच्यामध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून ना ते हालत नाही. त्याच्यामध्ये आतमध्ये अशा कांड्या आहेत, त्याच्यामध्ये टाकलं ना व्यवस्थित राहतं. आणि इथे बघा बरंच सामान म्हणजे मी इकडं तिकडं असं ठेवलेलं आहे. तर आज म्हटलं थोडंसं आवरून घेते व्यवस्थित, कारण काय होतं ना, उठायचं पटकन घरातलं आवरायचं आणि पुन्हा कामाला लागायचं, त्याच्यामध्ये हे सामान आवरायचं राहून जातं. तर इथं मी थोडंसं आता जन्माष्टमी आली तर म्हटलं थोडं बाळकृष्णांच्या मूर्तीसाठी थोडंसं फेटा आणि कपडे शिवावे, त्यासाठी माझी इथं तयारी सुरू होते. पण त्याच्या आधी मला आता हा ब्लाऊज शिवून देणं भाग होतं. तर बघा इथं मी सगळं व्यवस्थित दोऱ्याच्या गुंड्या ठेवत असते. आणि ही जर टोपण आहे ना त्याच्यावरचं डब्याच्या, तर त्याच्यामध्ये मी माझं जे एक्स्ट्राचं जसं की बॉबिन, सुया वगैरे ठेवते. आणि सगळे बटणं वगैरे आहेत ना ती बटणं वगैरे मी शक्यतो ह्याच्यामध्येच ठेवते. पण आज म्हटलं थोडंसं पॅक भरून ठेवते, कारण हा डबा जर एखाद्या वेळेस पडला तर सगळी बटणं पुन्हा फरशीवरती पडतात आणि पुन्हा ते गोळा करत बसावं लागतं. आणि हा छोटीशी भरणी आहे ना ती हुकाची आहे, हुक पण संपत आले होते. तर मग म्हटलं नवीन आपण जे हुक आणलेत ना ते भरून ठेवावेत. तर हुकाचं सुद्धा कसं असतं, मला महिन्या दीड महिन्यातून एक पॉकेट हुकचं आणावंच लागतं. जे असतं ना, मी चांगलं हुक वापरते, शक्यतो ते जाड असतात ना ते वापरते. जास्त पण हलक्या क्वालिटीचे हुक किंवा बटन्स किंवा काहीच मी जास्त हलक्या क्वालिटीचं देत नाही, सगळंच मीडियम म्हणजे थोडंसं चांगलंच करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून ते सगळं कस्टमरलासुद्धा आवडावं किंवा आपल्याकडे कस्टमर यावेत. तसंही कोणताही क्लास न करता कस्टमर येणं खरं तर मुश्किल आहे, पण माझ्याकडे यायला लागले. मी छोट छो छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या व्यवस्थित आणि सविस्तर करण्याचा प्रयत्न करते. तर बघा ह्या बॉक्समध्ये सुद्धा सगळीकडे रुद्राचं पैंजण, माझं पैंजण हे असंच येता जाता दिसलं की ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं असं करते, त्याच्यामुळे सगळीकडेच राडा होऊन झालाय. मग म्हटलं आता हे जरा व्यवस्थितच आवरून घेते आणि मगच तो ब्लाऊज शिवायला घेते.
तर ह्याच्यामध्ये मी ना मला जे आरीवर्क करायचं होतं त्याच्यासाठी मी इथं मोती घेतले होते ब्ल्यू कलरचे, तर ते यूजच नाही झाले. आता काय माहिती कधी यूज होत आहेत, बघू आता जसं होतील तसे होतील, पण व्यवस्थित भरून ठेवायचे, नाहीतर काय होतं ना ह्याच्यावरचा जो कलर आहे ना ते पूर्ण पॉलिश निघून जातं आणि मग त्या मोत्यांचा किंवा त्या डायमंडचा काही एक म्हणजे राहतच नाही त्याच्यामध्ये, यूज करायलाच काय राहत नाही, सगळा कलर निघून गेला तर ते जुनं दिसतं. म्हणून मी अशा ज्या छोट्या छोट्या पुड्या येतात बघा, काही पण आपण घेतो त्यावेळेस येतात, तर त्या अशा जपून ठेवत असते आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व ज्या वस्तू आहेत ना छोट्या मोठ्या त्या भरून ठेवत असते. आणि इथं बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत आणि मशीनचे जे टेबल आहे त्याच्या बॉक्समध्ये सुद्धा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी मी ठेवलेल्या आहेत. पण कसं होतं आता शिलाई करणं किंवा तुमचं कोणतंही काम असू द्यात किंवा कोणताही बिझनेस असू द्यात, त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला मॅनेज कराव्या लागतात व्यवस्थित. तर माझ्या आधीची जी जुनी म मशीन आहे ना त्याच्यामध्ये ना असा प्लास्टिकच्या बॉबिन होत्या, त्याच्यामुळे मला त्या व्यवस्थित भरता वगैरे येत होत्या. पण सुरुवातीला प्रत्येकच गोष्ट आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस अडथळे येतातच, शिकण्यामध्ये बराच वेळ जातो. आणि मी ह्यांना म्हणते मला येईल का नाही, येईल का नाही, माझ्यापेक्षा त्यांना जास्त कॉन्फिडन्स आहे. ते म्हणतायत तू पहिल्यांदा पण तशीच बोलली होती, मशीन माघारी द्यायला चालली होती आणि नंतर कसं यायला लागलं, काही नाही तुला हळूहळू येईल असं ते म्हणतायत. माझ्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स आहे त्यांना की तुला येईल. आणि मागच्या वेळेस त्यांना माझ्यापेक्षा कमी कॉन्फिडन्स होता, म्हणे की तुला येणारच नाही. तर आता मी सगळं व्यवस्थित भरून ठेवते आणि उद्या बघू, आता उद्या गावाला जाईन बहुतेक, तर कसं होतंय. तर आजचा हा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खुश राहा, मस्त राहा आणि हेल्दी हॅपी राहा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.